भोगावती साखर कारखान्याच्या यावर्षीच्या गळीत हंगामामध्ये आत्तापर्यंत तीन लाख अडुसष्ट हजार टन ऊस गाळप झालंय. उर्वरित ऊसाचं क्षेत्र लक्षात घेता पाच लाख टन गाळपाचा टप्पा भोगावती कारखाना निश्चितच पार करेल. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी भोगावतीला जास्तीत जास्त लागण करार करावा असं आवाहन कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी केलं. भोगावती साखर कारखाना कार्यस्थळावर झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. भोगावती साखर कारखान्याच्या वतीनं पत्रकार परिषद घेण्यात आली. जिल्ह्यातील बहुतांश साखर कारखाने आर्थिक अडचणीत असल्याचं चित्र आहे. त्यामुळं तोडणी ओढणी यंत्रणेला ॲडव्हान्स रूपी रक्कम देणं शक्य नसल्यानं ऊस उत्पादक शेतकऱ्याला मोठा त्रास सहन करावा लागतोय. यावर्षीच्या गळीत हंगामाच्या परिस्थितीचा आढावा घेऊन भोगावती सहकारी साखर कारखान्यानं पुढील वर्षीचा नवा आराखडा बनवलाय. त्यामुळं ऊस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर तोडणी ओढणी यंत्रणेला दिलासा मिळणार आहे. विद्यमान अध्यक्ष आणि सर्व संचालक मंडळानं योग्य आणि काटकसरीचा कारभार करत कारखान्याच्या तीन लाख सत्तर हजार टन गाळपाचा टप्पा पार पाडलाय. परिसरातील शिल्लक ऊस पाहता यावर्षीच्या गळीत हंगामात पाच लाख टनापेक्षा जास्त ऊस गाळप भोगावती कारखाना करेल. परिपत्रकाप्रमाणे काम करणाऱ्या सर्व वाहनांना ॲडव्हान्स रूपी रक्कम परिसरातील काही संस्थांमार्फत दिली जाणार आहे आणि त्यांचं व्याज कारखाना भागवणार आहे. तसंच कमिशन रूपी मिळणाऱ्या रकमेचं योग्य वितरण केलं जाणार आहे. तसंच पुढील गळीत हंगामामध्ये शेतकऱ्यांची फरफट होणार नाही याची काळजी घेतली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणत्याही अफवांना बळी न पडता कारखान्याला ऊस वितरित करण्यासाठी लागण नोंदणी करण्यामध्ये कोणतीही शंका घेऊ नये अशी माहिती कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील यांनी दिली. पत्रकार परिषदेला कारखान्याचे उपाध्यक्ष राजाराम कवडे, कार्यकारी संचालक संजय पाटील यांच्यासह संचालक उपस्थित होते.